ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
कल्याण पूर्वेतील कचोरे न्यू गोविंदवाडी माता रमाई आंबेडकर नगर येथे सोयी सुविधांची वनवा असून पिण्याचे पाणी, शौचालय, कचरा, नागरिकांची सुरक्षा अशा मूलभूत सुविधांपासून नागरिक वंचित आहेत. याबाबत महाराष्ट्र प्रदेश झोपडपट्टी सुरक्षा दलाने केडीएमसी आयुक्तांना पत्र दिलं होतं. त्यानुसार अतिरिक्त आयुक्तांनी दिलेल्या निर्देशानुसार केडीएमसी अधिकाऱ्यांनी शिष्टमंडळासह पाहणी करत नागरिकांच्या समस्या जाणून घेतल्या. तर लवकरात लवकर समस्या न सुटल्यास जन आंदोलन करत रास्ता रोको करण्याचा इशारा मुंबई प्रदेश अध्यक्ष बाळासाहेब शिंदे यांनी दिलाय. यावेळी शिंदे यांच्यासह कल्याण तालुका अध्यक्ष मच्छिंद्र सावंत, प्रदेशाध्यक्ष सदाशिव टाकळकर, नितीन टाकळकर, मनीषा टाकळकर, आतिक शेख, चांदणे आदी पदाधिकारी उपस्थित होते. नवीन गोविंदवाडी येथील वन विभागाच्या जागेवर सन 2000 सालापासून ताबा, वहिवाट, कब्जेदार आणि भोगवाटादार असल्याचं सबळ शासकीय पुरावे प्रत्येक झोपडपट्टी धारकांकडे अवगत आहेत. त्याचप्रमाणे या जागेवर अनुसूचित जाती, भटक्या विमुक्त जाती जमाती आणि अल्पसंख्याक प्रवर्गातील आर्थिकदृष्ट्या कमकुवत असलेली कुटुंब या ठिकाणी दाटीवाटीने कच्च्या झोपड्या घालून राहत असताना सदर ठिकाणी सांडपाण्याचा निचरा होत नसल्यानं येथील जवळपास 500 कुटुंबियांना आरोग्यास धोका निर्माण झालाय. महाराष्ट्र प्रदेश झोपडपट्टी सुरक्षा दलाचे अध्यक्ष भगवानराव वैराट यांच्या मार्गदर्शनाखाली गेली अनेक महिने याबाबत केडीएमसीमध्ये पाठपुरावा सुरू आहे. अतिरिक्त आयुक्तांनी दिलेल्या निर्देशानुसार आज शिष्टमंडळ समस्यांची पाहणी करण्यासाठी आलाय. देशाच्या स्वातंत्र्याचा अमृत महोत्सव साजरा करत असताना येथे मूलभूत सुविधा मिळत नाहीयेत. पाणी केवळ 5 मिनिटं येत आहे. 1,500 लोकवस्ती असताना 5 मिनिटांचे पाणी कोणाला पुरणार? शौचालयाची देखील सुविधा नसून महिला सुरक्षेचा प्रश्न देखील या ठिकाणी निर्माण होतोय. त्यामुळे या समस्या सोडवण्याची मागणी आम्ही केली असून या समस्या न सुटल्यास जन आंदोलन करत रास्ता रोको आंदोलन करण्याचा इशारा आबासाहेब शिंदे यांनी दिलाय.
गोविंदवाडी या ठिकाणी माता रमाई आंबेडकर नगर या ठिकाणी झोपडपट्टी सुरक्षा दलाचं शिष्टमंडळ आलं होतं. आदरणीय लोकनेते वैराट साहेब यांच्या नेतृत्वाखाली गेले अनेक महिने याच्या संदर्भात KDMC नगरपालिकेमध्ये आपल्या पाठपुरावा होत होता. तत्कालीन अतिरिक्त आयुक्त चितळे साहेबांनी आदेश केल्यानुसार आज या ठिकाणी प्रशासन स्थळी पाहणी करण्यासाठी आलं असता या ठिकाणच्या समस्या जाणून घेतल्या आणि समस्या जाणून घेत असताना आज आपण आझादी का 75वी साजरी करत आहोत, परंतु आज ह्या भारतामध्ये, ह्या महाराष्ट्रामध्ये आज ही परिस्थिती बघायला भेटते आहे. अतिशय दुर्दैव आहे साहेब. आज पाणी 5 मिनटे येतं, इथं लोकसंख्या 1,500 आहे, पाण्याची समस्या आहे, शौचालयाला पाणी नाही. एका महिला वर्गाला जर डोंगरी भागामध्ये त्या ठिकाणी सगळे दारुडे वगैरे असतात, अनेक वेळा ह्यांची भांडणं होतात, त्यांनी आता सांगितलं तर अशा प्रकारे जीवन जगावं लागतं. आणि राज्यामध्ये आपण बोलतो की स्थिर सरकार आहे आणि तर स्थिर सरकार असताना विकासाचा अजेंडा या ठिकाणी दाखवला जातो.
परंतु सर्वसामान्य माणसांचे प्रश्न मात्र त्या ठिकाणी मार्गी लागत नाही. म्हणून आज पथारी सुरक्षा दल, झोपडपट्टी सुरक्षा दलाच्या वतीनं आदरणीय लोकनेते वऱ्हाड साहेबांनी या ठिकाणी तत्कालीन अधिकाऱ्यांना सूचना केल्या आणि त्या सूचनेच्या नुसार आज आम्ही या ठिकाणी आलेलो आहे. अशी आशा आहे की लवकरात लवकर या ठिकाणचा शौचालयाचा आणि पाण्याचा प्रश्न सुटेल या ठिकाणी मी सांगू इच्छितो. आज पाणी झाल्यानंतर तात्काळ ह्याच्यावर जर काम सुरू केलं KDMCने तर निश्चितच आम्ही त्यांचं अभिनंदन करू. परंतु आज दिरंगाई कायदा अंतर्गत आमचा पाठीमागच्या सत्राला निवेदन होतं, अर्ज होता की या ठिकाणची शौचालयाची आणि पाण्याची पाहणी करावी आणि तत्काळ त्यांची सोय त्या ठिकाणी करावी. परंतु आता 28 दिवस पूर्ण होतात, परंतु अजून काही KDMC जागी झाली नाही. आज ते 2 व्हिजिट केले त्यांनी आत्तापर्यंत. जर 4-5 दिवसात त्यांनी हे पाण्याची समस्या सोडवली नाही आणि शौचालयाचा प्रश्न सोडवला नाही तर आम्ही त्या ठिकाणी आंदोलन करणार आहोत आणि रस्ता रोको करणार आहोत.
Kunal Mhatre, Swanand media, Kalyan.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.